उदगीर शहरासह महाराष्ट्रात होत असलेल्या मुलीवरील अत्याचाराविरोधात मानवी हक्क अभियानाने निवेदन देऊन निषेध जाहीर केला.
मिलिंद आव्हाड जिंदाबाद, मिलिंद आव्हाड जिंदाबाद, मच्छिंद्र गवाले जिंदाबाद, मानव अभियान जिंदाबाद. तर आज मानवी हक्क अभियानाच्या वतीने जळकोटच्या तहसील कार्यालयावर काही मागण्याकरिता मानवी हक्क अभियानाच्या कार्यकर्त्यासह काही गाव कमिटीचे कार्यकर्ते उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये एका बालिकेवर झालेल्या अत्याचार करणाऱ्या माणसाला शिक्षा व्हावी ही एक मागणी आहे. तसेच निलंगा तालुक्यातल्या हलगरा येथील 8 वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करण्यात आला, त्या हरामखोराला सुद्धा शिक्षा झाली पाहिजे. आणि उदगीरच्या कॉलेजवर, उदगीर लगत कॉलेज आहे, त्या कॉलेजची मान्यता रद्द करण्यात यावी ही सुद्धा मागणी करण्यात आली आहे. तसेच जळकोट तालुक्यातल्या डोरसांगवी गावामध्ये गायरान जमीन आहे, ते गायरान जमीन भूमिहीनांना मिळाली पाहिजे, परंतु तिथल्या सदन शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून तिथला मुरुम विकण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. त्यांना भरपूर शेती असताना त्या गायरान जमिनीवर अतिक्रमण करून ती कसत आहेत आणि भूमिहीनांना मात्र काहीच आधार नाही. तर इथे ती गायरान जमीन भूमिहीनांना वाटप करण्यात यावी अशी एक मागणी या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आणि संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. मिलिंदभाऊ आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली मानवी हक्क अभियानाचं संघटन पूर्ण महाराष्ट्रभर दलित, गोरगरीब, कष्टकरी, अल्पभूधारक यांच्या हक्क अधिकारासाठी कार्य करीत आहे आणि आव्हाडभाऊच्या नेतृत्वाखाली ह्या संघटनेचं कार्य चालू आहे. तरी प्रशासनाला आम्ही विनंती करतोय की आम्ही सनदशीर मार्गानं तुमच्याकडं मागण्या करत आहोत, त्या मागण्याची पूर्तता तात्काळ आणि लवकरात लवकर केली जावी अशी आम्ही सनदशीर मार्गानं तुमच्याकडे विनंती करत आहोत. आणि तुम्ही जर या मागण्या तात्काळ सोडवण्यास जर अकार्यक्षमता दाखवत असाल तर तुमच्या कार्यालयावर आम्ही सनदशीर मार्गानंच आंदोलने करणार आहोत, ह्याची सुद्धा नोंद संघटनेने घ्यावी. ह्याची येत्या 15 दिवसामध्ये हे प्रश्न सोडवण्यासाठी अंमलबजावणी करण्यासाठीची प्रक्रिया राबवण्यात यावी, नाहीतर या 15 दिवसाच्या नंतर आम्ही संघटनेच्या वतीनं सर्व जिल्ह्यामध्येच आम्ही आंदोलनाची प्रक्रिया राबवणार आहोत.
आज तुम्ही किती जण, आज तुम्ही ह्या 5 तालुक्यामध्ये कोणत्या कोणत्या 5 तालुक्यामध्ये तुम्ही निवेदन दिलात आणि ते कोण प्रमुख आहेत?
जळकोट तालुक्यामध्ये मारुती नामवाड हे कार्याध्यक्ष आहेत, ढोरसांगवीचे तानाजी वाघमारे आहेत, सोनकांबळे आहेत, संघटनेचे प्रकाश वाघमारे आहेत. तसेच देवणीमध्ये आमचे लक्ष्मण रणदिवे आहेत जे जिल्हा उपाध्यक्ष आहेत. तसेच गणेश कांबळे हे शिरूर अनंतपाळ तालुक्यामध्ये गणेश कांबळे यांनी निवेदन दिलेलं आहे. निलंग्यामध्ये शिवराज गुराळे यांनी निवेदन दिलेलं आहे. सर्व तालुक्यामध्ये आपल्या आपल्या तालुक्यातल्या तालुका कमिटीनं आणि तिथल्या स्थानिकच्या कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. उदगीरला सुद्धा स्थानिक कार्यकर्त्यांनी, मानवी हक्क अभियानाच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी तिथंसुद्धा निवेदन दिलेलं आहे. औसा तालुक्यामध्ये
उदगीरमध्ये कोण दिले निवेदन?
उदगीरमध्ये अर्जुन जाधव आणि मी स्वतः आणि जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे आणि तिथल्या स्थानिक मानवी हक्क अभियानाच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून निवेदन दिलेलं आहे. उपजिल्हाधिकारी साहेबांशी सुद्धा बोलणं झालेलं आहे. स्थानिक जळकोटचे तहसीलदार साहेब यांच्याशी सुद्धा बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी व्यवस्थित आम्ही त्यांच्यासमोर ठेवलेल्या प्रश्नाची दखल घेण्याची हमी त्यांनी दिलेली आहे आणि त्यांनी.